राहता तालुक्यातील ममदापूर येथील कळमकर वस्तीवरील अनेक शेतकऱ्यांच्या मोटारी, स्टॅटर व केबल चोरीला जात असल्याच्या तक्रारी या भागातील नागरिकांकडून व शेतकऱ्यांकडून होताना दिसत असून अशा या केबल चोरी, स्टॅटर चोरी व मोटर चोरी करणाऱ्या चोरांचा पोलिसांनी तपास लावावा व यापासून शेतकऱ्यांची सुटका करावी अशी मागणी या भागातील नागरिकांकडून व शेतकऱ्यांकडून होताना दिसत आहे.
मोटरी आमचे 3 चोरी गेलेत आणि गट नंबर 444 धोंडीराम दारकू कळमकर
बाकीचे गट नंबर सांगा.
केबले सुद्धा रात्री गेल्या.
याची प्रशासनानं दक्षता घ्यावी.
याची दक्षता घ्यायला पाहिजे अर्जंट.
बोला ना तुम्ही.
ममदापूर गावामध्ये कळमकर वस्ती कॅनल लगत धोंडराम दारकू कळमकर, भाऊसाहेब राजू कळमकर, प्रकाश कारभारी कळमकर, बाबासाहेब कोंडराम कळमकर यांच्या मागील 2 वर्षापूर्वी मोटरी चोरी गेल्या. त्यानंतर महिना 6 महिन्यानंतर स्टॅटर चोरी गेली. आता तिने सलग 3 वेळा शबुराव कळमकर यांच्याही सुद्धा हिने साधारणपणे 4-5 जणांच्या केबली रात्री दगडाने ठेसून त्या तोडून नेल्या. पानबुड्यासुद्धा मोटरी वर वाढल्या, मोटरी निघल्या नाही म्हणून केबली तोडून नेलेल्या आहे. तिने असं वारंवार कमीत कमी 4-5 वेळास केबली गेलेल्या आहे या शेतकऱ्यांच्या. त्यानंतर वाकडी लगत आस्तागाव रोड, तिथं चोळके गर्दे बऱ्याच जणांच्या तिथंही केबली चोरी गेलेल्या आहे आणि वारंवार ह्या चोऱ्या होत असते. रात्री शेतकरी वर्ग रात्री कुठपर्यंत कधी हिंडणार असा आमचं एक विनंती आहे का पोलीस गाडी ही राऊंडला येऊन या चोरांचा तपास करावा तिने, अशी आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती.
छबुराव कळमकर गट नंबर 444 मधील शेतकरी असून आमच्या पाटाच्या लगत 4 ते 5 विहिरी असून 6 वर्षापासून पहिल्या मोटरी जाणं, त्याच्यानंतर स्टॅटर जाणं आणि आता 2-3 महिन्यामध्ये केबल कट करून मोटर पॅनल बोर्डापासून ते मोटरच्या विहिरीपर्यंत केबल कट करून ती कॉपरची केबल काढून नेली. हे असे प्रकार स्वतः माझ्या विहिरीवरील 3 वेळेस हा प्रकार घडला असून तरी याची दक्षता कोणी पुढारी किंवा पोलीस पाटील असो किंवा गावातील सरपंच असो यांनी ही दक्षता घ्यायला पाहिजे. आम्ही गरीब शेतकरी एकर 1.5 एकरावाले याच्या पुढं काय करणार आहे? हे तर जर काही निर्णय होत नसला तर आम्हाला.
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवरा परिसर.